आदित्य ठाकरे पुन्हा आमदार म्हणून वरळीतून निवडून येतील का? मनसेच्या संदीप देशपांडेच्या रूपात वरळी नवा आमदार निवडून देणार का? हाच आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. आता तुम्ही म्हणाल की ठाकरे आहेत तर निवडून येऊ शकतात, त्यात काय एवढं? पण गेल्या 5 वर्षात इथं किती कामं प्रत्यक्षात झालं हेही जनता मतदान करताना नक्कीच लक्षात ठेवणार आहे. shivsena शिंदे गटानं इथं मिलिंद देवरा यांना उमेदवारी देऊ केली आहे आणि या मतदारसंघाचे ते कधी एकेकाळी खासदार होते. मग देवरा यांना जनतेचा सपोर्ट मिळणार का? 5 वर्षांपूर्वी जवळपास बिनविरोध निवडून आलेले आदित्य ठाकरे यांच्यासमोर हे दोन महत्वाचे उमेदवार उभे आहेत. त्यामुळे यंदा इथं तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग या दोघांचं भांडण तिसऱ्याला लाभ असं होईल का? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. पण तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मुंबईमधील सर्वाधिक चर्चेच्या मतदारसंघांपैकी एक आहे वरळी मतदारसंघ. वरळी विधानसभा मतदारसंघ हाय प्रोफाईल मतदारसंघ म्हणूनही ओळखला जातो. वरळी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्लाही समजला जातो. त्यामुळे इथे ठाकरे घराण्याचा दबदबा राहिलाय. मात्र आता शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर मतदारांचा आकडा विभागला जाणार आणि समोर असलेले दोन्ही उमेदवार तगडे असल्याने आदित्य ठाकरे यांना यंदाची निवडणूक फक्त लढणंच नाही तर इथून लढून जिंकणं कठीण जाणार हे आधीपासूनच बोललं जात आहे. मिलिंद देवरा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर मिलिंद देवरा यांनी 2004 आणि 2009 साली दक्षिण मुंबई लोकसभेतून विजय मिळवलाय. मात्र त्यानंतर 2014 आणि 2019 साली त्यांना पराभवाचाही सामना करावा लागला होता. 2019 साली त्यांनी मुंबई अध्यक्षपदाचा तडकाफडकी राजीनामा दिला होता. स्वतःच्या मतदारसंघाकडे लक्ष देण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतल्याचं कारण समोर आलं होतं. मनसेचे संदीप देशपांडे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर 2012 मध्ये मनसेच्या तिकिटावर जी वॉर्ड म्हणजेच दादरचे नगरसेवक म्हणून ते निवडून आले होते. तसेच बीएमसी नगरसेवक असताना त्यांनी रस्ते, खड्डे, बेस्टचा संप अशा विविध समस्या मांडल्या आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आणि वरळीचे विद्यमान आमदार आदित्य ठाकरेंबद्दल बोलायचं झालं तर आदित्य हे युवा सेना या shivsena म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवा संघटनेचे प्रमुख आहे. तसेच ते राज्याचे माजी पर्यटन तथा पर्यावरण वातावरणीय बदल व राजशिष्टाचार खात्याचे मंत्री होते. आदित्य ठाकरे असो, संदीप देशपांडे असो किंवा मग मिलिंद देवरा, या तिघांनाही वरळीची जनता म्हणजेच मतदार हा चांगलाच ओळखतो. पण प्रश्न असा आहे की ओळखणं आणि आपल्या वरळीच्या विकासासाठी मतदारांच्या अडचणी सोडवण्यासाठी मतदार कोणाला आपलं समजून वोट देणार? 2019च्या निवडणुकीवर नजर टाकली तर तेव्हा आता आहे तशी स्पर्धा नव्हती. गेल्या निवडणुकीत आदित्य ठाकरे विक्रमी 70,000 मतांनी विजयी झाले होते. मात्र आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत मिलिंद देवरा यांनी आदित्य ठाकरे यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. त्यात काका म्हणजेच राज ठाकरे यांनी संदीप देशपांडे यांना मैदानात उतरवून आदित्यच्या अडचणीत आणखीनच वाढ केली आहे. त्या शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जाणारा वरळी मतदारसंघ यावेळी आदित्यला निवडेल का हा खरा प्रश्न आहे आणि हा प्रश्न पडण्याचं कारणही तसंच आहे. गेल्या वेळी एक युवा नेता म्हणून आदित्यला वरळीकरांची साथ मिळाली होती. वरळीकरांनी ठेवलेल्या अपेक्षेला आदित्य खरे उतरले का? आदित्य ठाकरे असताना एक नाही तर दोन आमदार त्यांच्या दिमतीला हजर होते, ज्यात सुनील शिंदे आणि सचिन अहिर यांचा समावेश होता. मात्र तिघ जण असताना सुद्धा वरळीचा विकास जेवढा व्हायला हवा होता तेवढा झाला नाही. तसेच यंदा आदित्यच्या समोर एवढे तगडे उमेदवार असतानाही ते अजूनही वरळीच्या जनतेत हवे तसे फिरताना सुद्धा दिसत नाहीयेत. मात्र उलट मनसेचे सरचिटणीस आणि नेते असलेले संदीप देशपांडे यांनी गेल्या 1-1.5 वर्षापासूनच वरळीत आपली हवा आणि चर्चा होईल अशी कामं करायला सुरुवात केली आहे. बहुधा ती तयारीही विधानसभेला डोळ्यासमोर ठेवूनच केली असावी आणि त्यामुळे त्यांना वरळीचे उमेदवार म्हणून उतरवण्यात आले आणि ते जिंकून येतील असा विश्वासही मनसेला वाटतोय. दुसरीकडे मिलिंद देवरा हे बाहेरचे आहेत, त्यांचा आणि वरळीचा काय संबंध असंही बोललं गेलं. मात्र मिलिंद देवरा हे आधी खासदार राहिले आहेत आणि त्यांच्या हद्दीत वरळी विधानसभा क्षेत्र येत होतं. त्यामुळे मिलिंद देवरा यांना ही वरळीकरांच्या समस्या आणि तिथला विकास कसा करता येईल याबद्दल चांगलीच जाण आहे आणि त्यांना असलेला जुना अनुभव आणि shivsena असे एकसाथ येत त्यांच्या मतदानाच्या आकड्याची ताकद नक्कीच वाढवू शकतात. तसेच तेथील तळागाळातील आणि सामान्य लोकांचे प्रश्न त्यांना माहीत आहेत. वरळीतील झोपडपट्टी पुनर्वसन, झोपडपट्टी धारकांच्या समस्या, पोलीस वसाहत, बीडीडी चाळीच्या समस्या, कोळी बांधवाच्या समस्या ह्या मिलिंद देवरा चांगलेच जाणतात. वरळी विधानसभेत कोळीवाडा हा सर्वात मोठा भाग समजला जातो. मात्र आदित्य ठाकरे निवडून आल्यानंतरही या भागाचा व्हायला हवा होता तेवढा विकास झाला नाही. तसेच वरळीत बीडीडी चाळींचा प्रश्न, झोपडपट्टी पुनर्वसन, कोळी बांधवांचे प्रश्न आणि पोलिसांच्या भाड्यांच्या घरांचे प्रश्न असे अनेक प्रश्न आहेत ज्यावर वरळीकरांना दिलासा हवाय. त्यामुळे वरळीतला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा भाग असलेले कोळी बांधव पुन्हा एकदा आदित्यला साथ देतील का हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण वरळीकरांनी काम करणाऱ्यांना नेहमीच संधी दिली आहे. कारण वरळीत आधी घड्याळ चालायचं, मग त्याची जागा धनुष्यबाणाने घेतली. मात्र आता शिवसेनेचे दोन भाग झालेत, त्यामुळे आता ती जागा रेल्वे इंजिन ही घेऊ शकते आणि शिंदे सेनेचे धनुष्य बाणही. तुम्हाला काय वाटतं, संधी असताना सुद्धा आदित्य वरळीत आपली हवा पसरवण्यात आणि मतदारांना आपलंसं करण्यात यशस्वी ठरलेत का? वरळीकर आदित्यच्या कामावर खुश आहेत का? यावेळी वरळीत कोण बाजी मारणार? आणि तुम्ही जर वरळी मतदारसंघाचे रहिवासी असाल तर कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.